एका नवऱ्याच्या तक्रारीचं अनोखं प्रकरण समोर आलं असून यात फुलचंद कुशवाह नावाच्या व्यक्तीने अर्ज केला आहे की माझ्या पत्नीचे अनेक पती आहेत. तिने त्या सर्वांना कोणत्या ना कोणत्या बाबतीत अडकून फसवलं आहे. आता माझी पाळी आहे. महिलेच्या पतीने सांगितले की एका महिन्यापूर्वी मला माझ्या मित्राकडून समजलं की माझ्या पत्नीचे यापूर्वी 5 वेळा विवाह झाला आहे. अर्जात फुलचंद कुशवाह यांनी सांगितलं की विनिता उर्फ ब्रुजेश उर्फ सलमा हिने मला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि 2011मध्ये माझ्याशी लग्न केलं. घटना मध्य प्रदेशातील आहे. पतीने सांगितलं की लग्नानंतर त्याला समजलं की विनिता ब्युटी पार्लरचा व्यवसाय करते आणि या व्यवसायाच्या नावाखाली तिचे अनेक लोकांशी संबंध आहेत. याला पतीने आधीपासूनच विरोध केला. त्यामुळे पत्नीने त्याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात खोटी तक्रार दाखल केली. पतीने सांगितले की माझी पत्नी विनिता उर्फ ब्रिजेश हिचं 2000 साली रामवीर तोमरसोबत लग्न झालं होतं. रामवीर तोमरची संपत्ती बळकावल्यानंतर 2006 साली पत्नीने तिचं नाव आणि धर्म बदलून सलमा असं केलं आणि भुरे खान नावाच्या व्यक्तीशी लग्न केलं. भुरे खानची मालमत्ता बळकावल्यानंतर पत्नी पुन्हा विनिता सिंह झाली आणि 2008मध्ये तिने पुन्हा हिंदू बनून टिकमगड येथील अजय खरियाशी याच्याशी लग्न केलं. दरम्यान तिने 2009मध्ये छतरपूरमधील रहिवासी जगदीश प्रसाद सिंह यांच्याशी लग्न केलं. त्यानंतर 2011मध्ये अर्जदाराशी लग्न केल्यानंतर ती आता अर्जदाराला तिच्या प्रियकरांसोबत मिळून ठार मारण्याची आणि पोलीस ठाण्यात खोटी तक्रार दाखल करण्याची धमकी देत आहे. यावर अतिरिक्त SP म्हणाले की या अर्जाची तपासणी केली जात आहे.